झालं का? झालं का? तुमची उद्योग मंत्र्यांबरोबर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये काय तोडगा निघाला, काय चर्चा झाली? आंदोलन सुरू आहे की आंदोलन माघारी घेणार?
आता कृती समितीची बैठक उद्योगमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेबांच्या बरोबर आमची बराच वेळापासून चालू होती. त्यांनी आमच्याकडं अशी विनंती केली होती, असा आग्रह धरलेला होता की उद्या संध्याकाळी 7 वाजता मुख्यमंत्री महोदय बैठक घेऊन तोडगा काढणार आहेत आणि मी तुमच्या वतीनं तुमची वकिली करायला तयार आहे, परंतु तुम्ही आता हे आंदोलन मागं घ्या असा हट्ट आग्रह त्यांनी केलेला होता. परंतु आम्ही नामदार उदयजी सामंत साहेबांना पहिल्याच्या 2 वर्षापासून ज्या घडलेल्या गोष्टी त्या सगळ्या गोष्टी दाखवल्या. त्यांच्या काळामध्ये 2 वेळा आंदोलनं झाली, त्यामध्ये त्यांनी विनमुख नाही केलं, महागाई भत्ता आम्हाला वाढवून दिला, परंतु जी हायपॉवर कमिटी त्यांनी नेमली, त्यांच्या अध्यक्षतेखाली नेमली, त्या हायपॉवर कमिटीने पुढं काही झालेलं नाही आहे. आणि आता Maharashtra चं धरणे आंदोलनामध्ये Maharashtra तल्या तमाम ST कर्मचाऱ्यांनी या आंदोलनाला इतका तुफान प्रतिसाद दिला असताना त्यांचा हिरमोड करणं आता कृती समितीला अडचणीचं आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती अशी केली की मुख्यमंत्री महोदयांची उद्याची बैठक आज किती थोडा वेळ काढला तरी चालेल, शेवटी आमचा रोडमॅप तयार आहे, किती रात्री उशिरा बैठक झाली तरी चालेल, परंतु आजच्या आज जर तोडगा काढला आणि लेखी स्वरूपामध्ये ST कामगारांना असं दिलं की राज्य सरकार एवढं तुमचं वेतन हे राज्य सरकार करायला तयार आहे, तर आम्हाला काही आंदोलन करण्याची हौस नाही. परंतु आज राष्ट्रपती महोदय, महामहिम राष्ट्रपती जे असल्यामुळं मुख्यमंत्री महोदयांना वेळ नाही, उद्या संध्याकाळी त्यांच्याबरोबर बैठक होईल असं त्यांनी सांगितलं. तेव्हा कृती समितीने एकत्रितपणे चर्चा करून हे आंदोलन मुख्यमंत्री महोदयांची बैठक होऊन अंतिम तोडगा जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
नक्कीच, पण या आंदोलनाचं स्वरूप कसं असेल? कारण गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत हे म्हणतायत की ज्या गाड्या अडवलेल्या आहेत त्या तातडीनं सोडण्यात याव्यात आणि आज रात्री 12 नंतर चक्काजाम करावा.
मी त्यांचं स्टेटमेंट काय त्या ऐकलेलं नाही आहे, तुमच्याकडूनच ऐकतोय, परंतु या कृती समितीमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन कृती समितीच्या वतीनं केलेलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन जर ते आले असतील तर चांगले. आता गाड्या अडवणं वगैरे ह्या गोष्टी काय आम्हाला माहिती नाही, परंतु आज पहाटेपासूनची जी सिच्युएशन आहे ती Maharashtra मध्ये अभूतपूर्व अशी झालेली आहे की कोणतंही राजकीय पाठबळ नसताना कामगारांनी कामगारांच्या भवितव्यासाठी कुणावरती विश्वास न ठेवता फक्त कामगार नेत्यांवरती विश्वास ठेवून एवढं मोठं ऐतिहासिक आंदोलन उभं केलेलं आहे. त्याची फलनिष्पत्ती 100% मिळाल्याशिवाय हे आंदोलन मागं घेता येणं शक्य नाही.
बरं, पण आज सकाळपासूनची परिस्थिती
पडळकर म्हणतायत की पूर्ण मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच राहील.
आता ते त्यांची काय स्टेटमेंट आहे मला माहिती नाही. आमचा मुख्य मुद्दा हाच आहे की ST कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं झालं पाहिजे. आता माझी नम्र विनंती तुमच्या माध्यमातून की बाबांनो, तुम्ही सगळेजण येत आहे, राजकारण ST कामगारांच्या बरोबर राजकारण करून झालं आहे मागचे 5-5.5 महिने, स्वतःचा TRP वाढवून झाला आहे, स्वतःचा गल्ला भरून झाला आहे, पैसे मोजायची नोटाची मशीन आणून झाली आहे. आता तरी किमान गोरगरीब कामगारांच्या भवितव्यासाठी लढा कारण वांजोट आंदोलन कामगार चळवळीच्या इतिहासामध्ये ते मागचं 5.5 महिन्याचं झालं. 8 लाखापासून 3,30,000पर्यंत नुकसान अजूनपर्यंत आमची लोकं भोगतायत. तेव्हा आता कृपया आमच्या भावनांशी कुणी खेळू नका. प्रामाणिकपणे सच्च्या मनाने येणार असेल तर अवश्य welcome आहे.
हा टोला नेमका कुणाला लगावलाय?
सकाळपासून नाही, सकाळपासून किती किती
गोपीचंद पडळकर की सदाभाऊ खोत, कुणाला लगावलाय?
ज्यांना ज्यांना लागू होते त्यांना त्यांना सर्वांना, अगदी क्रिस्टल टॉवरपासून ते सांगलीपर्यंत सगळ्यांना.
बरं, मला सांगा की आज सकाळपासून तुम्ही आंदोलन करताय, त्या आंदोलनाचा परिणाम काय झालेला आहे? कुठले कुठले आगार बंद असल्याची माहिती आहे आणि कुठल्या कुठल्या आगारातनं बस बाहेर पडल्याची माहिती?
Maharashtra भरामधून बहुतांशी वाहतूक आता थांबत आलेली आहे. आणि खरं तर आंदोलन आम्ही तुम्हाला सकाळीही सांगितलं की प्रवासी देवता, प्रवासी जनतेला देवता समजून आम्ही काम करतो. आम्हाला माहिती आहे चाकरमान्यांना कोकणात सोडायचं आहे, आम्ही ते सोडायलाही तयार आहोत. सगळ्या जत्रा यात्रा सण उत्सव ST कामगार अगदी प्रामाणिकपणे सेवा करत असतो. मात्र आता आमच्या पोटाला आग लागलेली आहे, आमच्या मुलाबाळांच्या भवितव्याचा प्रश्न आहे. तेव्हा प्रवासी जनतेची माफी मागून सांगतो की त्यांनी आमच्याबरोबर सहभागी व्हावं. मुख्यमंत्री महोदयांना त्यांनी विनंती करावं की ह्या काकी डगलेवाल्याचा पगार वाढला पाहिजे, ST कामगारांचं वेतन वाढलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी सहकार्य करावं.
उद्या जर तोडगा निघाला नाही तर तुमचं आंदोलन अजून तीव्रपणे होणार का?
सदावर्ते यांनी दिशाभूल केली आहे असा आरोप आहे का तुमचा?
दिशाभूल काय, कामगार चळवळीला लागलेला डाग म्हणजे गुणरत्न सदावर्ते. फक्त मोठे मोठ्यांनी वरडायचं, ज्या विषयाला विषय नसतो. सदावर्तेने अजून काय वाटोळं करायचं राहिलं? कामगारांची सोन्यासारखी बँक आहे, त्या बँकेचं वाटोळं केलं. केवळ भुंकत राहायचं, केवळ ओरडत राहायचं. सकाळीसुद्धा ज्या मुद्द्यावरती तुम्ही सगळ्यांनी बाईट घेतले, सदावर्तेंच्या बरोबर फेस टू फेस होणारच आहे, परंतु सदावर्ते हा कामगार चळवळीला डाग आहे. मी अगदी गांभीर्यपूर्वक सांगतो तुम्हाला, सदावर्तेसारखी माणसं जर कामगार चळवळीत आली तर कामगार चळवळ मोडीत निघाल्याशिवाय राहणार नाही. ज्या आत्महत्या घडल्यात त्या केवळ त्याच व्यक्तीमुळे घडल्यात. स्वतः मात्र मोठे मोठे फॅशनेबल गॉगल घेतले, सगळ्या गोष्टी घेतल्या, स्वतःचं घर भरलं, पण आमचा ST कामगार मात्र भिकेला लावायचं काम त्यांनी केलं. सोन्यासारखी बँक आमची खड्ड्यात घालायचं काम केलं, हे मात्र हे खरं आहे.
पडळकर म्हणतायत की व्यवस्थापकीय संचालक माधव कुसेकर या सर्व एकंदरीत प्रकरणाला जबाबदार आहे संपवण्याच्या मागे.
आता त्यांचं काय स्टेटमेंट आहे आम्हाला माहिती नाही. माधवराव कुसेकरांसारखा एकदम कार्यक्षम अधिकारी आमच्या ST महामंडळाला लाभला आहे. ज्या VCMDनी प्रवाशांचं काय म्हणणं आहे प्रत्येक डेपो सगळे डेपो मॅनेजर DC पाठवून केलेलं आहे, कामगारांच्या अडचणी समजून घेतलेल्या आहेत. मला असं वाटतं की कधीही आम्ही कामगार युनियन कोणत्या अधिकाऱ्याला चांगलं म्हणत नाही, पण माधव कुसेकर हे आम्हाला ST महामंडळाला या अंधारात लाभलेलं एक चांगलं दिवा आहे, प्रकाश आहे, असं आमचं मत आहे.
सर, ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणालात की संघटनांनी हे आंदोलन उभं केलेलं आहे, पण राजकीय नेते सध्या भाष्य करताना बघायला मिळत आहेत. हे आंदोलन भरकटण्याची शक्यता तुम्हाला वाटते?
नाही, आम्ही भरकटून देणार नाही. त्याचं कंट्रोल सगळं आमच्या हातामध्ये आहे. राजकीय लोक विरोधक काय भाषा करतात आम्हाला माहिती नाही, परंतु कामगारांनी कामगारांसाठी उभारलेलं हे आंदोलन आहे आणि आम्हाला कोणाची आता सगळ्या पक्षाच्या संघटना आहेत. भारतीय जनता पक्षाची आमच्याकडे संघटना MMKची आहे, काँग्रेसच्या सगळ्या संघटना आहे, भाई जगतापांची संघटना आहे, डॉक्टर कैलास कराडांची संघटना आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची संघटना आहे. सगळ्या पक्षाच्या संघटना आमच्याकडे असताना कुठलाही पक्ष किंवा एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार डॅमेज करून कुणाला काय मिळवायचं अशातला भाग नाही. त्या व्यक्तीकडून आम्हाला अपेक्षा आहेत. अतिशय पॉझिटिव्ह बैठक त्यांनी 7 तारखेला घेतले. एवढंच की आमचं दुःख एकनाथजी शिंदे साहेबांना कळावं आणि त्यांनी उद्या बैठकीमध्ये 7 वाजताच्या बैठकीत योग्य निर्णय घ्यावा एवढीच अपेक्षा आम्हाला आहे.
नाही, पण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
जर तोडगा निघाला नाही तर तुमचं आंदोलन हे.